बसली
कटाळा आला म्हणून बसले
एक काम कर तेवढं म्हशीला अं, पेंट ठेवू आणि अं, धार काढ चहा प्यायला
खरंच लाज नाही का हो?
नाही.
तुम्ही मुदाम करता का उघं करतात? मला काय कळतच नाही तुमचं खरं खरं करतात का मुदाम
उठ उठ लवकर ते काय कर माहिती आहे का, ते पुन्हा मग म्हशी टाइम झाला दूध काढून देत नाही म्हशी. लवकर उठ. ते ते पा तेवढं पातेलं घे, नाही होत वांगाळ घे पाटके
तेवढं केलं तर काय होईल? वांगळ होता का मग असं पाठीला गेलं असं डोक्यात घालीन ना इतका जीव घेतल्यावर असं डोक्यात घातलं ना, डोक्यातच दोन भाकरी झालं, वैताग दिलाय.
लाईट गेल्यावर अंधारात दिसत नाही पुन्हा हम्म. बघ ती म्हैस लगेच वाटायला लागली.
आख पोतच ठेवू आपण आज म्हशीला दुधात दूध संध्याकाळी
हम्म खाली खाली ठेवून का
होय दादा?
हो.
आख पोतच ठेवू, संध्याकाळी दूधच दूध म्हशीला मग
हो पोतभर म्हणजे मग डनगळून देते.
पोतं कोणी ठेवलं होतं तुझ्या?
माझ्या नवऱ्याने. माझ्या बापाच्या घरी तर मशीन आहेत, नवऱ्याच्या घरी आहेत.
हा, फास्ट काढ, अंधार पडायला लागलाय पुन्हा दिसत नाही.
बघा दादा. दादा.
मला काय तुलाच म्हैस लात घालली उशीर झाल्यावर.
फटका फोडा दवाखान्यात तर नेतो आणि आठ दिवस बसून तर खायला भेट
एकीकडे तांब्या, एकीकडे तू आणि एकीकडे बकेट आणि पेंडीची पा पाटी एकीकडे.
हा वा बस ना.
बस काय?
ती तुमच्या तुमच्या इतकी बेमान नाही ती इमानदार बस, तिला इमानदार
ठेवा ना जरा अजून.
दो दो दोन टाइम
आहे, तुमच्या इतकी बेमान नाही. तुम्ही खाल्लं की जसं माणसाला लाथ हाणतात तसं ती हानीत नाही. मुका जनावर तिला इमानदार आहे.
काय बरं जा.
हा.
पुरा गप्पा मारू आपण. आणि दुधाची बकेट कोणता पप्पा आणून द्यायचा काय?
तुमच्या पप्पाच्या म्हशीत दूध काढायचंय तुम्ही ऐका ऐका, तुमच्या पप्पाच्या म्हशीत दूध काढायचं, तुमच्या पप्पा आणते, माझे पप्पा का बरं आणते?
पातेल्यामध्ये पेंट ठेव हे थांब, पातेल्यामध्ये पेंट ठेवायची कुठली पद्धत आहे?
तुमच्या पप्पाची सवय आहे.
तुमच्या पप्पाच्याकडून आणली का ती?
तुमच्या पप्पाने सांगितले पात्र्यात पेंठू म्हणून. माझ्या पप्पाच्या घरी जनावरच नाहीत आणि म्हशी बी नाहीत. जे केलं नाही तिथं करायला लावावं लागलं ना, गप गुमान गप बसा मग.
तूच एक तूच एक म्हैस आहे, त्याच्यामुळे काय म्हैस पाळते ना ते?
काय मा- दूध काढा
चालली थांब थांब थांब, दूध काढा चालली ना ते टोनक्या कोण सोडून तुझ्या पप्पा सोडणार आहे का?
तुम्ही आहेत की माझ्या पप्पा काय आले?
टोनक्या?
तुम्ही माझ्या पप्पाचं नाव घेऊ नका बरं का सारखं सारखं, मग डोक्यातच बकेट घालेन तुमच्या दूध काढाय सोडून.
आ ते टोनक्या कोण सोडणार आहे?
सोडते ना मग.
सोड मग, बकेट ते खाली ठेव.
मला माहिती होतं बकरी तर ठेवूनच टांग्या सोडत होता ना, येड्यात काढतात निवडच माणसाला. इडीबिडी दिसले का काय?
<clears throat> बरं सोड.
त्याला उठ म्हणावं.
टोनक्याने असं हिला फार फार वडीत नाही म्हशी बसतोर मग कळ.
उठ रे बाबा, तुला दूध प्यायचं असलं तर उठ
उठ तर जाऊ सोड आधी.
दाव सोड, ते उठते म्हणे.
पलटून पलटून मेथीच कसा टाकलेला आहे
दाव सोडाय ना तुला.
उठ म्हणून उठतं ते
अरे तसं कसं घेतेस? असे काम नाही ते.
चल.
बघ ते धनुष दादा चल म्हणले की उठून निघलाय.
चल चल ना, चल.
बघ त्याला धरून वडालेलीस तुझं काय?
मी धारच काढणार नव्हते.
धर.
दादा सामान देणार होते मला. धार काढायला येते का?
हम्म.
जे येतं ते केलं ना माझ्याच्याने.
बघ निघाला तुझ्या पुढं
दूध काढायला
तुला शिकवायला
निघाला
येतं का तुम्हाला येते का आधी?
लागलो मी, शिकवायला लागलो तुला.
तुम्हाला येते?
दादाच्या पुढे निघलं बघ ते, सर बाजू तू.
धर हात हातात घेऊन पुढं चल नुसतं पुढं चल ना तू.
निघलं का ना दादाच्या पुढं मय लावावं लागते त्याला बी.
पुढं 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 चल ना धरून.
पण दादा आपल्या घरी जसं मला कळतं तसं आपल्या घरी टोणक्या कावा जगलाच नाही
नाही रे ते
दादा त्याला दूधच पाहिजेत नाही.
हम्म?
दूध पेले पेते बाबा त्याचं दुखलं रे दुखलं त्याचं.
दूधच पाहिजेत नाही दादा त्याला म्हणून टोन घ्यायचं जगत नाही.